हे माऊली, हे माऊली रे ना माऊली, हे माऊली माऊली माय बापा
बाप
गोड मायबाप अख्खं जग रडत आहे. असा संत नाही की माऊलीच्या समाधी सोडायला रडत नाही. नामदेवराय रडतायत. मायबाप असं जीवन जगा. आज ज्यांचा समाधी सोडा आहे ना, अरे त्यांच्यासाठी जग रडतं याच्यात नवल नाही, <clears throat> त्यांच्यासाठी संत रडतात याच्यात नवल नाही, देव सुद्धा रडतोय. महाराज आज बाबांचं फार भाग्य आहे, आज माऊलींचा समाधी सोडा आहे आणि समाधी सोड्याच्या दिवशी बाबांची पुण्यतिथी आहे. महाराज विश्व माऊली ज्ञानोबारायांच्या जीवावर आपण त्या ठिकाणी संप्रदायाकडे वाटचाल करतोय. वारकरी संप्रदायाचा पाया जर कोण असेल तर माझे ज्ञानोबाराय आहेत. माझे ज्ञानोबाराय जात आहेत, बावीसव्या वर्षी समाधी घेत आहेत. बावीस वर्ष म्हणजे काय? काही नाही महाराज, बावीसव्या वर्षी समाधीला जात आहेत. अख्खं जग त्या ठिकाणी, अख्खं लोक त्या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि परिणाम साधू संत रडतायत, नाथ महाराज रडतायत, माझे नामदेवराय रडतायत आणि परिणाम स्वतः जगतपती भगवान परमात्मा सुद्धा उपस्थित आहेत आणि सर्व त्या ठिकाणी रडतायत. माझे नामदेवराय सुद्धा रडतायत. नामा म्हणे आता लोपला दिनकरना, नामा म्हणे आता लोपला दिनकर.
नाम म्हणे आता लोपला दिनकर, नामा म्हणे आता लोपला दिनकर.
मायबाप नामदेवराय रडत आहेत, माझी विश्व माऊली समाधी घेतात तेव्हा. आणि नामदेवराय रडताना आहेत ना माऊली, अरे सोबत तीर्थयात्रा केली आपण. विश्व माऊली ज्ञानोबारायांनी आपल्याला वारकरी संप्रदायात जन्माला घातलंय. बाप आहे बाप, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. मायबाप कोण आहेत विश्व माऊली ज्ञानोबाराय? अरे हात धरायला कोणी सांगू, हात धरायला देव निवृत्ती धरिले दोन्ही कर जातो ज्ञानेश्वर बैसावया. हे माऊली हे माऊली रे ना माऊली, हे माऊली माऊली माय बापा गोड मायबाप अख्खं जग रडत आहे. असा संत नाही की माऊलीच्या समाधी सोडायला रडत नाही. नामदेवराय रडतायत. वा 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 वा. बाप ज्ञानेश्वर जय हो. महाराज पुरुषार्थ आहे, पुरुषार्थ आहे. एका हाताला गुरुवर्यांनी धरलेलं आहे निवृत्तीरायांनी, आणि कर्तुमा कर्तुम अन्यथा कर्तुम जगतपती भगवान परमात्म्याने एका हाताला धरलंय. देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर जातो ज्ञानेश्वर बैसावया. मायबाप निवृत्तीनाथ दादा रडतायत, सोपन काका रडतायत, मुक्ताबाई सुद्धा रडते. दादा दादा तुम्ही माधुकरी मागितली, आमच्यासाठी अपमान सहन केला दादा. दादा तुम्ही योगी आहात आणि तुम्ही आमच्यासाठी जाताय दादा. दादा जाऊ नका ना दादा, तुम्ही जर गेला तर आमचं कसं होईल. नामदेवराय रडतायत. बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ हे माऊली ज्ञान राजा रे माऊली. आज समाधी सोडाय ज्ञानोबारायांचा मायबाप. ज्ञानोबारायांसाठी अख्खं जग रडतंय, ज्ञानोबारायांसाठी संत रडतायत, ज्ञानोबासाठी ज्ञानोबारायांसाठी देव रडतोय, भगवान परमात्मा रडतोय. नाही काही जमलंय, नाही तुम्हाला पैसा कमवता आला चालेल, नाही तुम्हाला जीवनात काही कमवता आला चालेल, पण जीवनात अशी श्रीमंती कमवा की आपण गेल्यानंतर अख्खं जग रडलं पाहिजे. नाही जग रडत, दोन लोकांच्या तरी डोळ्यात पाणी आलं पाहिजे. कारण जीवन फार कमी आहे, आपल्याकडे कमी आहे. अरे घास उचलला तो तोंडात जातो की नाही जातो शंका आहे. कपातलाच बसीपर्यंत होटला तोपर्यंत आली गुसकी. माझं वाक्य नाही का, हिंदी कवींचे फार गोड शब्द आहेत बघा. सांस रुक जाएगी चलते चलते, क्षमा बुझ जाएगी जलते जलते, दम निकल जाएगा दम निकल जाएगा दम निकल जाएगा, रोशनी का क्या भरोसा है जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. मग मायबाप प्रत्येकाला जावा तर लागणार आहे, पण जाणं कसं पाहिजे? ज्ञानोबारायांसारखं पाहिजे. जाणं कसं पाहिजे? महाराज संतांसारखं पाहिजे. मग महाराज त्याच्यासाठी काय करावं लागेल? तर तुकोबाराय म्हणतात जगाच्या पाठीवर अनेक प्रकारचे रंग आहे, पण जर तुम्हाला मरण समाधी ज्ञानोबारायांसारखी पाहिजे तर जगाच्या पाठीवर असा एकच रंग आहे, तो रंग महाराज अभंगाच्या पहिल्या.
हो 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 हो. रंगी रंगे रे श्री रंगे, हा हा हा, रंगी रंगे रे श्री रंगे, रंगी रंगे रे श्री रंगे,
वा वा जय हो.
आ आ रंगी रंगे रे श्री रंगे, हा हो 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 हो, रंगी रंगे रे श्री रंगे,
क्या बात जय हो. वा वा.
रंगी रंगे रे श्री रंगे, ओ रंगी रंगे रे श्री रंगे, ओ रंगी रंगे रे श्री रंगे, काय बोलला वा काय फुलनाची पतंगे हो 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 चरण ठेवणे ओ चरण ठेवणे.
वा वा. आज आहे ना सागर महाराज टीम चांगली, पण होर कमी येत आपल्याकडे बरं का. अतिशय एक एकावनी बळी रे. आणि असं राहिलं तर आम्हाला बरं वाटतंय. तुम्हाला कसं काय वाटतंय? बोर होतं का? गायन आवडतं ना पिंपळगावकर? असं नाही ना उगीच कटवा येऊन गेलो मी मंडपात काय आरोड्या, असं नाही ना. ऐकलं पाहिजे गायन, सुंदर आहेत गाणं. वा.